हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात करते. तर हा व्लॉग लेट येतोय, त्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, खूप असे पेंडिंग माझ्याकडे व्हिडिओज आहेत, पण ते अपलोड करण्यासाठी, एडिटिंग करण्यासाठी मला टाईम मिळत नाही आहे आणि मग जसं टाईम भेटतोय तसं तसं एडिटिंग करते आणि मग अपलोड करते मी, कारण की तब्येत ठीक नाही आहे, मी तुम्हाला पहिलंच सांगितलं आणि सारखं सारखं ही गोष्ट उगाळत बसणं मला काही योग्य वाटत नाही आहे. तर मी चालली होती गावाला कोल्हापूरला, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे, तेव्हा मी शूट केलं होतं. आम्ही गाडीची वाट बघत होतो, म्हणजे गाडी तिथेच उभी होती आमची, फक्त ती सुटायला थोडासा टाईम लागत होता. तर ती बघा, ती जी गाडी आहे निळ्या कलरची, त्या गाडीने आम्ही जाणार होतो गावी. तर गावी जाण्याचं कारण असं होतं की यात्रा होती आणि दरवर्षी जाऊन गावाला मला माझ्या माहेरच्या देवाला मला ओटी, खणा नारळाची ओटी भरावीच लागते जाऊन, कंपल्सरी आहे ते मला म्हणजे प्रत्येक माहेरवाशिणींना कंपल्सरी आहे, जाऊन ओटी भरावी लागते. आणि त्याचं कारण, आणि मला तरी देवावरती कधी विश्वास नव्हता की देव आहे म्हणून, पण काय झालं ना की एक गोष्ट माझ्याबरोबर अशी झाली, देवांश व्हायच्या वेळेस, म्हणजे मी प्रेग्नेंट होते आणि मला लेबर पेन सुरू झालं होतं, त्यावेळेस अशी माझ्याबरोबर गोष्ट झाली की मी रात्री 12:30 वाजल्यापासून पेनमध्ये अडकलेले आणि मी सुटतच नव्हते, म्हणजे देवांश होतच नव्हता लवकर. मग सकाळी 9:30 वाजता देवांश झाला. तर रात्रभर मला सर्व सांगत होते की देवाचं नाव घे, देवाचं नाव घे. मी तेव्हा सर्वांना सांगत होते की देव वगैरे काही नसतो, देव फक्त दगडाचा असतो, तो कधीच माझ्या मदतीला येणार नाही आहे, पण आपल्याला त्याच्यासमोर झुकावं लागतं कधी ना कधी. आणि मी शेवटच्या क्षणाला त्याच्यासमोर झुकले आणि शेवटी मी जुगाई लोळजाईला म्हणजे माझ्या माहेरच्या देवाला हाक मारली की तू असशील ना खरंच तर माझी ह्यातून पुढच्या 10 मिनिटात सुटका कर. आणि तिने अक्षरशः 5 ते 10 मिनिटात माझी सुटका केली होती. तेव्हा कुठे जाऊन मला असं विश्वास बसला की एवढ्या कळांमधून मला कुणीच वाचवू शकलं नाही, पण आज ती धावत आली आणि तिने मला 10 मिनिटात ह्यातून सोडवलं. हा माझा सगळ्यात मोठा अनुभव होता. मग मी देवांश झाला त्याच वर्षापासून मी सुरू केलं, मी दरवर्षी न चुकता जाऊन तिची खणा नारळाने ओटी भरल्याशिवाय राहत नाही. मग काहीही असू दे, मी कुठेही असू दे, मी तिच्यापर्यंत दरवर्षी बरोबर पोचते किंवा तीच मला बोलवून घेत असेल, असंच असेल. तर इथून पुढे बघा, आम्ही गावी गेलो. गावी गेल्याच्या नंतर हा माझ्या बहिणीचा क्यूट असा मुलगा, इतका क्यूट आहे, इतका क्यूट आहे की बापरे, त्याला इतकी त्याची स्माईल गोड आहे ना की तुम्ही बघाल ना तर तुम्ही फिदाच होऊन जाल त्याच्यावरती. इतका क्यूट आहे ना की त्याला घेतलं ना हातात की असं वाटतं खाली ठेवूच नाही, इतका क्यूट आहे. आत्ता बघा त्याला काय झालेलं, तो हसतच नव्हता अजिबात नाही, तर तो इतका स्माइली आहे ना की खूप जास्त स्माईल करतो. तुम्ही 24 तास म्हटलं ना तरी तो 24 तास स्माईलच करत असतो. त्याचं रडणं कमी आहे आणि स्माईल करणं जास्त आहे, खूप जास्त स्माईल करतो तो. माझ्या बहिणीपेक्षा पूर्ण वेगळा दिसतोय ना. ही माझी बहीण, 3 नंबर बहीण आहे ही माझी.
म्हणजे माझ्या मागची, मी 2 नंबर, माझी ताई मोठी आणि मी 2 नंबर आणि ही 3 नंबर. तर बघा तो तिचा मुलगा किती गोड, किती क्यूट आहे. खूप आठवण येते त्याची. मी आता मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमध्ये आल्याच्या नंतर हा व्हिडिओ शूट करते आणि मग अपलोड करते. तर मला त्याची खूप आठवण येते. सगळ्यात जास्त आठवण मला ह्याची येते, आमच्या बाबूची. खूप गोड आहे तो, खूप क्यूट आहे. आणि ही माझ्या मोठ्या ताईची मुलगी, ही बघा, ही पण किती गोड आहे ना. तर इथे बघा, ही आमची गुरं जी माझे आजोबा त्यांना चरायला घेऊन गेले होते आणि मग घेऊन आल्याच्या नंतर मी पटकन त्यांचा एक व्हिडिओ शूट केला. किती छान वाटतं ना गावाला गेल्याच्या नंतर गावचं वातावरण. आपण मुंबईला ऐशोआरामाची जिंदगी जगतच असतो, पण गावी अशा गावाला जायचं जिथे मातीचा वास येईल. जिथे मातीच नाही आहे असं गावच <laughs> गाव गावच म्हणू शकत नाही आपण, पण जिथे माती आहे, मातीचा वास बघा, असं आमचं गाव आहे आणि खूप छान वाटतं, खूप अगदी प्रसन्न वाटतं माझ्या गावाला गेल्याच्या नंतर. आता कधी जाणं होईल मला माहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.